आज आहे नागपंचमी. आले आपण वाघापूरला. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध असे वाघापूर येथे ज्योतिर्लिंग व केदारलिंग या देवस्थानाला भेटायला. वाघापूरमध्ये प्रसिद्ध अशी कथा आहे. आम्ही लहान असताना आम्हाला ती कथा ऐकवायची की नागपंचमी दिवशी पहिलं दर्शन हे नागराज इथे येऊन करतात. मंदिराचं बांधकाम चालू असल्यामुळं देवांच्या मूर्त्या या बाहेरच होत्या, त्यामुळं भाविकांना सुद्धा दर्शन घेण्यासाठी काहीच अडचण येत नव्हती. मी गेलो पुढं, कॅमेरामन आमचा राहिला पाठीमागं. भरलेल्या यात्रेत कॅमेरामन हरवला तर कॅमेरामनला दिसलं पोलीस. म्हटलं त्यांचं पण थोडंसं शूटिंग करून घे. बघल इकडं आजूबाजूला बघल इकडे यात्रा अशी तुडुंब भरली होती. आपलं व्हिडिओ चालू होतं तेवढ्यात आली एस टी. मग काय बाकी सगळी बाजूला झालीत, एस टीला वाट द्यायला लागलो. आज पावसाची उघडझाप तर आहे, थोडंसं ऊन आले बघा. मी आलो त्यावेळी पाऊस चालू होता, आता थोडंसं ऊन पडले. पावसाची ये जा चालू होती, त्यामुळं भाविकांची गर्दी सुद्धा वाढलेली आहे. त्यानिमित्तानं इथे लहान मोठ्या व्यापाऱ्यांचा थोडासा व्यवसाय सुद्धा झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावर तो दिसत पण होता. प्रत्येक व्यापारी आनंदाने फुलत होता. व्यापाऱ्यांना वाटलं होतं की आज दिवसभर पाऊस पडेल, पण नाही. पण त्यांच्या इच्छेपेक्षा जास्त त्यांचा व्यवसाय झाल्यामुळं ते देखील एक आनंदात होते.